हमने बेटी के जन्म से लेकर जीवन के चक्र में हर अवस्था में महिलाओं को सशक्त करने के लिए योजनाएं बनाई अभियान चलाए गेले तीस वर्ष या मसनुंडी गावातील महिलांना काबार कष्ट करताना मी पाहिलेले परंतु महाराष्ट्र शासनाच्या लेक लाडकी योजनेतून येणारी पुढची पिढी खऱ्या अर्थाने सक्षम होताना पाहून मन भरून येते सगळे सौंदर्य येत आहेत पण मुलीला मोठे करायसाठी आपू पैसे ते थोडे लागतात ना ते सोंग मग कुठून आणणार पण म्हणतात ना देव सगळ्या लेकरांचे नशीब लिहूनच ले पाठवतो तसेच बघा महाराष्ट्र शासनाकडून आलेल्या या माझ्या आईने माझ्या लेकीच्या आयुष्याची चिंताच मिटवलेली एक लाडकी या योजनेतून तुमच्या मुलीला जलमतच पाच हजार रुपये मिळणार आहेत पुढे पहिली सहावी आणि अकरावीत गेल्यावर सुद्धा या योजनेचा लाभ होणार आहे एवढंच काय तुमची मुलगी अठरा वर्षाची झाल्यावर तिला महाराष्ट्र शासनाकडून पंच्याहत्तर हजार रुपये मिळणार आहेत अहो माझी मुलगी आता शिकेल मोठे अधिकारी होईल स्वतःच्या पायावर उभी राहील यापेक्षा दुसरा आई बापाला काय पाहिजे महाराष्ट्र राज्यातील जवळपास अडीच लाख मुली लवकरच घेणार त्यांच्या उज्ज्वल भविष्याकडे जे आज महाराष्ट्र शासनाच्या लेक लाडकी योजनेचा शुभारंभ भारताचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या शुभहस्ते होत आहे याचा आम्हाला अभिमान आहे